मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आजच्या आपल्या भागाला सुरुवात करूया. अनु खरं तर खूप जास्त आतुरतेने अविनाशची वाट बघत असते, पण अविनाशना नेमका दारू पिऊन आलेला असतो म्हणून त्याला त्याचंही भान नसतं. अविनाशला अनु सावरत असते आणि त्याला म्हणत असते की तुम्ही किती दारू घेतले तुम्हाला तरी समजतंय का? तुम्हाला धड स्वतःच्या पायावरही उभं राहता येत नाहीये. पण तो मात्र म्हणत असतो की मला येतंय सगळं काही करता, तू मला जराही मदत करू नको, माझं मी बघून घेईन, असं देखील आता अनुला तो बोलत असतो. पण अनु मात्र शेवटी नवरा आहे म्हटल्यावर त्याला स्वतःचा तोलही सावरता येत नाहीये म्हणून ती त्याला आतमध्ये घेऊन येते. पण त्यावर सुद्धा अनुला तो खूप जास्त नावं ठेवत असतो. अनुला तो म्हणत असतो की हे सगळं ना तुझ्यामुळे झालंय, तुझ्याशी लग्न केलंय ना तेव्हापासनं माझं आयुष्य पूर्णपणे बर्बाद झालं आहे, असं देखील तो आता म्हणत असतो. बिचारी अनु सगळं काही सहन करत असते. तेवढ्यातच तिथे पिऊ आलेली असते आणि पिऊला सुद्धा या सगळ्याचा राग येत असतो, कारण नेहमीच ती आपल्या बाबांचं नवनवीन रूप पाहत असते आणि आज तर काय हा दारू पिऊन आलाय म्हटल्यावर पिऊला मात्र अनु सांगत असते की जा आतमध्ये जा, पण पिऊ काही ऐकत नसते. पण पिऊने आता हे सगळं चित्र पाहिल्यानंतर पिऊला खूप जास्त तिच्या वडिलांचा राग येत असतो. आता बिचारी अनु त्याची बॅग वगैरे सगळं काही घेते, त्याला सावरायचा प्रयत्न करत असते, पण तो खूप जास्त धडपडत असतो. अनुला या सगळ्याचा धक्का बसतो. दुसरीकडे पिऊ प्रथमला म्हणत असते की किती वेळ त्या मोबाईलमध्ये राहणार आहेस, त्या मोबाईलमधनं जरा बाहेर तरी पड ना, बाहेरच्या जगात किती काय काय घटना घडतायत ते बघ, कारण आजही बाबा ड्रिंक करून आलेले आहेत, मग असू दे ना येऊ दे ना, त्यात काय, आणि तू ना माझे कान खाऊ नकोस, जरा चिल कर, असं देखील प्रथम आता तिला सांगू लागतो. त्यावर पिऊ शांत राहते. दुसरीकडे अनुने कसं बसं आता अविनाशला बेडरूममध्ये आणलेलं असतं आणि त्याला ती आता झोपवते. त्यानंतर तीसुद्धा स्वतः झोपायला जात असते. त्याच वेळेला ती आता बघते तर काय त्याच्या पायामध्ये बूट आणि त्याचसोबत सगळं काही तसंच असतं आणि म्हणूनच ती ते सगळं काढायचा प्रयत्न करते आणि त्याचवर त्याच वेळेला मायेनं प्रेमाने हातसुद्धा त्याच्या गालावरनं फिरवते. पण त्यावेळेला सुद्धा तो जागा होतो, कारण त्याच्यासाठी खास अनुनं जेवण आणलेलं असतं. पण त्याला आता अनुचं जेवणही नको असतं. तो डायरेक्टली आता म्हणत असतो की तू ना मला काहीच नको देऊ, मला तुझ्या हातचं जेवणही नको आहे. बाहेर गेल्यावर मात्र आता बिचारी अनु विचार करत असते की सगळीकडनं मलाच बोल लावले जातात, खरंच का मी या सगळ्याच्या पात्रतेची नाही आहे का, मी कुठेतरी चुकते का, हा विचार ना तिच्या मनामध्ये येत असतो. ती सुद्धा वाट बघत असल्यामुळे ती जेवलेली नसते. ती आता असा विचार करते की ती एकदमच जेवेल, पण इथे मात्र तो आता दारू पिऊन आल्यामुळे तिलासुद्धा नकोसं झालेलं असतं. ते ताट वगैरे ना ती किचनमध्ये पुन्हा एकदा ठेवून देते.
आणि त्यानंतर ना ती आता बेडरूममध्ये जाते आणि आता व्यवस्थितपणे सगळी बाजू सावरून घेत असते. त्याच वेळेला ती झोपणार, अंग टाकणार ना, तेवढ्यातच ना अविनाशचा फोन वाजतो. अविनाश त्या फोनच्या आवाजाने उठेल म्हणूनच ती धावत पळत त्या फोनकडे जाते आणि फोन बघते तर काय, त्या भालेरावचा फोन आलेला असतो. पण भालेरावचा फोन बघून ती विचार करते की कॉल रिसीव्ह करायला नको, नाही तर पुन्हा तो काहीतरी बोलायचा आणि ह्यांना हे सगळं आवडायचं नाही, त्यापेक्षा उद्या सकाळी मी ह्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगते, असाच विचार करून ती मोबाईल बाजूला ठेवते. आणि पुन्हा एकदा ती आता झोपायला जात असते तर जोरात ना दार एकदम वाजू लागतं आणि जेव्हा दार वाजू लागतं ना तेव्हा मात्र आता अनु विचार करते की एवढ्या जोरात दार कसं काय वाजतंय आणि आता जर या दाराच्या आवाजाने सगळीजणं उठले तर प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणूनच ना ती आता पुन्हा उठून बाहेर जाते. मग ती विचार करते की कोण असेल बरं, मग आता एकटीनेच दार उघडू का नको हे सुद्धा मनामध्ये तिच्या कुठेतरी कुणकुण असते. पण आता ती मोठी जिद्द करून एकटीच दार उघडते आणि जेव्हा ती आता एकटंच दार उघडते ना तेव्हा मात्र आता इकडनं आवाज येऊ लागतो आणि जेव्हा ना जोरातपणे दगड फेकून मारला जातो ना तो परफेक्ट दगड ना डोक्याला लागलेला असतो अनुच्या आणि त्यामुळे अनु जोरात ओरडते. अनु जेव्हा जोरात ओरडते तेव्हा राजन त्यासोबत सीमा सगळेजण बाहेर येतात आणि दुसरीकडे मात्र आता पिऊही बाहेर आलेली असते आणि आई काय झालं असं देखील तिला विचारते. त्याच वेळेला कोणीतरी आलं होतं आणि त्यांनी दगड फेकून मारला, मी जरा बाहेर जाऊन बघतो असं राजन बोलतो आणि बाहेर जातो. राजन बाहेर गेल्यामुळे सीमाची खूप जास्त चिडचिड होत असते. ती मात्र अनुलाच आता म्हणते की तुला काय गरज होती ग दार उघडायची, तुलाही काही कळत नाही का, आणि असं बोलूनच ती आता आवाज चढवत असते. दुसरीकडे पिऊ जे आहे जिथे आता अनुच्या डोक्याला लागलेलं असतं तिथे मात्र ती आता हळद लावून देत असते. पण हे सगळं कोण असेल, मला तर वाटतं ना ती भालेरावची माणसं असतील ज्यांच्याकडनं ह्यांनी पैसे घेतलेले आहेत. हे सगळं ना दादामुळे होतंय आणि तो इतका आहे तरी कुठे, तर बाबा पियाले आहेत हे सुद्धा आता पिऊकडनं कळतं. त्यामुळे सिया सीमाचं डोकं अजूनच फिरलेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आता मात्र खूप छान असं रेडिओवर संदेश दिला जातो आणि त्यामुळे नव्याने जगण्याची उमेद ना प्रत्येक वेळेला अनुला येत असते. आता सगळीजणं बाहेर बसलेली असतात आणि काल रात्री घेतलेली इथे मात्र आता अविनाशची उतरलेली असते. पण या सगळ्याचा राग ना खरं तर इथे राजनला आलेला असतो आणि राजन मोठा भाऊ म्हणून आता मात्र त्या अविनाशला सुनावू लागतो. आणि त्याच वेळेला आता इथे सगळ्यांना चहा द्यायला अनु आलेली असते आणि अनुच्या डोक्याला पट्टी लावलेली असते. त्याच वेळेला आता हे नवीन काय नवीन काय नाटक आहे डोक्याला पट्टी लावायचं असं नाटक करतच इकडे मात्र अविनाश बोलत असतो. अविनाशची या बोलण्याचं खरं तर ना खूप जास्त गिल्टी फील ना इकडे मात्र आलेलं असतं अनुला. पण ह्या सगळ्याला तूच जबाबदार आहेस असं मात्र राजन बोलून त्याला सुनावू लागतो आणि काल घडलेला रात्रीचा प्रसंग सांगतो आणि तुझ्यामुळेच हा हल्ला झालाय, पण हिला दार उघडायला सांगितलं तरी कोणी होतं तुला माहीत नाही का, ती भालेरावची माणसं कशी आहेत ती, जर ती घरात घुसली असती तर त्यावेळेला तू काय केलं असतं, याचाही विचार करायचा होताच ना. त्यावेळेला सीमाही म्हणते की हो, मी सुद्धा हेच त्यांना म्हटलं, यांना दार उघडायची गरजच नव्हती आणि एके दिवशी ना हे माणसं म्हणजे जीव घेतील ना तेव्हा शांत बसेल. दुसरीकडे राजन म्हणतो, मी एवढं सगळं अफरातफर करायचीच नाही ना, पण आता तुझी बडबड बंद कर असं म्हणूनच आता त्याला शांत करायचं काम ना इकडे मात्र आता अविनाशचं सुरू असतं. अविनाश म्हणत असतो की माझ्या बिझनेसच्या जोरावर तर हे घर चाललंय आणि आता माझ्याकडे इतकी कडकी लागली ना की मला पैसे नाही आहेत, पण तुम्ही लोक ना मला उठता बसता सुनावताय, मी ऐकून घेणार नाही. एकदा का तो केसचा निकाल लागला ना की सगळ्या काही गोष्टी ठीक होतील. मी तोच विचार करतोय की केसचा निकाल कधी लागतोय ते. त्याच वेळेला केसचा निकाल लागला तर पैसे येतील आणि त्या भालेरावच्या तोंडावर पैसे फेकून मारेन. सीमा म्हणत असते की हो हो, मलासुद्धा ना स्वतःची अशी रूम घ्यायची आहे. तर त्यावर सगळीजण पाहू लागतात. तर ती म्हणते आपल्या सगळ्यांसाठी हो. तर दुसरीकडे मला गाडी घ्यायची आहे असं रेवती बोलते. तर इकडे मात्र आईच्या सुद्धा अपेक्षा असतात, प्रत्येकजण एक एक करून बोलून दाखवत असतं. तर बिचारी अनु शांत असते, पण इथे अनुला टॉर्चर केलं जातं. अविनाश तिला म्हणत असतो की प्रत्येकाने विशलिस्ट सांगितली आहे, आता तुला काय विशलिस्ट सांगायची आहे सांग ना, तुझंही सांग काय हवंय तुला ते. असं बोलूनच ना तो आता तिच्यावर आवाज चढवू लागतो. पण मात्र अनु म्हणत असते की मला काही नको आणि असं बोलूनच ती आता मात्र शांत बसते. पण आता तुझ्यावर जे संकट आलं आहे ना ते लवकरच दूर होईल, तू काळजी करू नको असं मात्र आई आता अविनाशला बोलत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं एकादशीचा उपवास करायला सांगितलेला असतो आणि अनुला पूर्णतः उपाशी राहायला सांगितलेलं असतं. बिचारी अनु हे सगळं करून उपाशी राहते, पण यावेळेला सुद्धा सीमाने तिच्यावर मुद्दामून डाव रचलेला असतो आणि तिच्यासमोर ना ती आता ती एक प्लेट ठेवते, जसे की जेवणाचं ताट, आणि त्यामुळेच ना हिने उपवास जो आहे तो निर्जयी केला नाही आणि त्यामुळेच ना आता आईकडनं खूप जास्त सुनावणी तिला मिळत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.